या बातमीचे प्रायोजक PG public school Nandurbar.
आपला पाल्य दहावीत आहे काय? त्याने नुकतीच दहावीची परीक्षा दिली आहे काय? जर आपले उत्तर हो असेल, आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. समजा, समजून घ्या, समजण्याचा प्रयत्न करा. आज नाही तर कधीच नाही. The structure of 11, 12 and MSCAT with NET JEE, 100% perfect score without any doubt. Registration closing date 15 April 219. So join us Nilanjan Coaching Classes, Nandurbar. Contact Jagdish Mane sir. Mobile number 8888988312 9156873048.
तालुक्यातील उमर्दे गावात तीव्र पाणीटंचाईच्या झळा ग्रामस्थांना सोसाव्या लागत आहेत. खाजगी टँकरने पाणी विकत घ्यावे लागत असून शासन दरबारी सतत पाठपुरावा करूनही प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आज बुधवार दिनांक 27 मार्च रोजी जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांना ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यात म्हटले आहे की गेल्या पावसाळ्यापासून उमर्दे खुर्द गावात पाणी टंचाईस तोंड द्यावे लागत आहे. गावकऱ्यांना खाजगी टँकरद्वारे विकत पाणी घ्यावे लागत असून समस्या दूर व्हावी म्हणून तापी नदीवरील खापरखेडा योजनेबाबत शासन दरबारी सतत पाठपुरावा करण्यात आला होता, परंतु याबाबत पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले आहे. विविध पाणी योजना प्रत्यक्षात येऊनही पाणी मिळण्याची ग्रामस्थांची आशा संपलेली आहे. येत्या 15 दिवसात तापीवरून येणाऱ्या पाणी पुरवठा योजनेत प्रत्यक्षात मंजूर होऊन कामाला सुरुवात न झाल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर सर्व ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याच्या एकजुटीने निर्णय घेतलेला आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळेच निर्णय घेत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर गुलाब मराठे, शिवाजी गागरे, शब्बीर खाटीक, संजय गायकवाड, महेश पाटील, रवींद्र पेटकर आदींसह 250 ते 300 ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिल्ह्याच्या ठिकाणाहून 6 किलोमीटर अंतरावर असलेलं उमर्दे गाव. आमच्या गावात या पाण्यामुळे एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे की गेल्या वर्षभरापासून अक्षरशः लोकांना पिण्यासाठी पाणी भेटत नाही. दुरून दुरून आम्ही दूरदूरवरून पाणी मागवतो आहे आणि ज्यावेळेस लोकांकडे रोजगार होता तर 100 रुपये रोजाने लोक कामाला जायचे आणि त्याच्यातून 50 रुपयाचं पाणी विकत घ्यायचे. परंतु आता उन्हाळा लागल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली की लोकांना रोजगार पण नाही आणि पिण्यासाठी पाणी पण उपलब्ध होत नाही. तसेच प्रशासनाकडून आम्हाला जे तापीपासून पाणी पुरवठा करण्याची जी योजना मंजूर करण्यात आलेली होती तर त्या योजनेचा पण अजूनपर्यंत काही निर्णय लागलेला नाही. त्यानिमित्ताने आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर त्या योजनेच्या लवकरात लवकर साहेबांनी निर्णय घेऊन काहीतरी आम्हाला निर्णय द्यावा, अन्यथा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की येत्या लोकसभा निवडणुकीवर आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकण्याचा विचार सर्व ग्रामस्थांच्या वतीने करणार.